नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चाललोय करिश्मा धाब्यावर जेवायला. तर पोरगी कुठे गेली का इथली? गायब झाली का?
देव का
आली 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 पोरगी आली. तर हिचा बर्थडे होता, त्याच्या निमित्त आमची घरची फॅमिली सगळी निघले. आणि रिया येत नाही, तिला भरपूर ब्लाउजांची ऑर्डर आहे त्याच्या <laughs> त्याच्यामुळे तिला घरीच पावभाजी खायला आणले. खा न रही तशी, तुला पार्सल घेऊन ये ना. तोपर्यंत आमची करिश्माची पण तयारी झालेली आहे. करिश्मा इकडे बघ, चला.
अगं चैन नको घालू.
बो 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 वाव, तू पण पावभाजी खाल्ली. जेवशील काय तिकडं धाब्यावर गेलो? काय जेवशील तू? काय जेवशील तेवढा सांग पहिल्यांदा.
ते कसं आहे तुटला?
तुझी चैन घे.
टाकू नको. जेवशील काय तिकडं?
हा.
काय जेवणार?
चीज चिकन बाव.
चीज चिकन भाव. आणि बघा आमची पन्नूची पण तयारी रेडी आहे, काकीची पण आमची तयारी रेडी झालेली आहे.
चीजवाला चिकन.
आप्पा कुठे आहे काकी?
पयाला कामाला नाईटला.
नऊ वाजत आलत, आपण अर्ध्या तासात तिथं पोचू धाब्यावर. पुढचं मग आपल्याला आम्हाला खेळा खेळायचे ना पोरीला माझ्या.
हे आम्हाला पाण्यात खेळायचं आहे. मोबाईल घे.
आ बाबा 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 खेळाचा बोलल्यावर किती प्रेम उतू चालला बघ पोरीचा. पोरीला आम्हाला पाळण्यात खेळायचे ना, झुला झुला झुला. सो आपण जेऊ. आणि मागच्या वर्षी बड्डेच्या टायमाला घेऊन गेलो होतो सगळी फॅमिली. त्या टायमाला काय ब्लॉगिंग करीत नव्हतो, फक्त काय करायचो शॉर्ट व्हिडिओ बनवतो. तर त्या टायमाला धाब्यावर आम्ही एक व्हिडिओ बनवली होती, ते आत्ता व्हायरल झाले, म्हणजे जवळपास दोन मिलियन म्हणजे वीस लाख लोकांनी बघितले ती व्हिडिओ. तशीच एका शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, जमला जर तर, नाही तर मग नॉर्मली
बाबा, आपण बघ कशी दिसता.
प्रॉपर मशीन शिलाई काम. तर आता बायकर आपण भेटू, सांग
बाय, आपण भेटू सांग.
आपण भेटू हॉटेलवर.
आ- आम्ही भेटू हॉटेलवर.
आम्ही काय घ्या
ते पॅकिंग घेते बाबू, ये बाबू ये.
नाही नाही घेतली. सो फायनली पोचलो आम्ही करिश्मा धाब्यावर. आपल्याला काही जास्त बोलता नाही, बाहेर बाहेर असल्यावर आपण लाजतो. गँग घेऊन आला काय रे, डायरेक्ट खेळायला पहिले जेवून घे, चल नंतर खेळ.
घे ग बरं बाबा, तोपर्यंत ऑर्डर करून ठेवा ना मग. ते लय टाइम लागतो ना याला.
ती बघ ती पोरले जोरावे ना लागलात. तुम्ही खेळत नका राहू. ए चल चला चला करिश्मा चल. बहीण बोलते एकदम क्लिअर दिसतो. आणि मेनू कार्ड, मेनूचा काहीच नसतं याच्यातला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ज्या रेग्युलर खातो त्याच खातो, बाकीचा काही नाही. एक्सचेंज म्हणून काही मागवला ना बाबा खावं नाही द्या.
खावत नाही.
तर काय मागवला होता लैला मग काय
लैला मजनू.
लैला मजनू नाही,
पण पाणी
चावल का पापड, मसाला पापड. स्टॅटर खाऊन झालाय जवळपास, म्हणजे खाता खाता आमच्या करीनाने शोध लावलाय. यांचा बोलते यावर्षी गल्लल बोलते, कौल बोलते फुटलाय. म्हणजे बसल्या जागी काहीतरी एक शोध लावला त्यांनी, कौल फुटलाय. तर रिपेअर करून घ्या व्हिडिओ बघल्यावर. हे बघ महाराणी ऐती का ते करिश्मा, तुम्ही लाडावून ठेवल्या का? मोबाईल पण देते, सगळा देते, खाला तिला देतेस
बरोबर, पण तुझ्याने तुला भांडी घासायला
बरोबर. पण तुझ्यात नाही हो. लगीन झाला ना का सरळ सरळ जोरीला घेऊन जा, अजिबात जवळ ठेवू नको.
तुला भांडी घासायला
<laughs> पनू एकदम शांत, एकदम निवांत, कोणत्याशी काही घेणं देणार नाही, फक्त हसणार बस.
ते
तर दुसरी ऑर्डर दिले बिर्याणी डबल एक्का.
पेटाला काही
खातानी काय दाखवायचा तर नॉर्मली दाखवतो फक्त. आम्हाला जास्त करून खेळाची ओढ तिकडे. पुढच्या वर्षी लग्न करायचे ना यांची, त्याच्या त्याच्यामुळं अंदाज झोका खेळून घ्या.
काही नाही गे.
काय चालू आहे तुझा?
ती ती बोलली ना चारवता तर आले.
डबल एक्का या काय दाखवायचा, त्याच्यामुळं बंदच केला होता.
बघू इकडे
डबल स्पेशल ड्रिंक बनवू घेतले मी एकदम. स्प्राईट घ्यायचा पहिल्यांदा, मीठ टाकायचा पादरा पादरा मीठ, आणि त्याच्यात थोडासा मीठ म्हणजे ऑलरेडी टाकलेले, व्हिडिओ नंतर चालू केले. लिंबू निपलून घ्यायचा एक एक. याचं दुकान पण करू शकतो लिंबू सरबतचा.
भैया मी चालू सोडा.
पाय द्यायचा झाला तर मी कोणत्या पण पोटावर पाय देऊ शकतो, पण आपण देत नाही. आपला काम आहे तो काम आहे.
तास मार
अरे गेला उठ.
हे घ्या देव भैया
येस, जसं काय दारू पितात आईला तर स्प्राईट पितात नाही, चेस मस्त लागतंय पण त्या. हे बघा कलर असा होतो त्याचा, असा कलर. ओ हो, पनूचा एकटीचाच धोका चालू आहे. चल तुला काय केला जे, चल मग सुसाट जा. काय नाही काय नाही, पेंदी एक नंबरची पेंदी ही पोर. ती बघ ही पोरगी इकडून चढली ना, तू तिकडून नाही तुला आता आहे. डुबू बाबा बेटा कोण आहे, कोण आहे इथं तुला?
पडली असते आता
डायरेक्ट इकडे आले. जाऊ दे जाऊ दे, जा जा, काय नाही काय नाही, जा, मी होतो ना, जा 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 जा. सुसाट आली डायरेक्ट.
खाली जंप आले असते तरी.
ही पाय पेंदी
ते किती उड्या मारले तरी जाणार नाही, कारण ते बारीक आहे ना.
घाबरले कधी. जा लवकर.
घाबरले ते आता. डेंजर आली ती पण.
या चुटकी, ती चुटकी. चला, आपलं फॅन्स कुठं पण भेटतात, असू दे, चांगली गोष्ट आहे, भेटायलाच पाहिजेत. व्हिडिओ बघतात, चांगली गोष्ट आहे.
मी लय मोठे फॅन आहेत तुमचे.
कुठला गाव कुठला आहे?
गाव इथलाच आहे, भोईरपाडा.
भोईरपाड्याचे. ओके, धन्यवाद. असंच बघत जा व्हिडिओ.
शंभर टक्के.
चला ट्रेन ड्रायव्हर इकडे बघ करिश्मा. एक राऊंड झाला, पटापट घ्या, दहा राऊंड आहेत, पक्की मजा करा का. काय काय हँडल कुठे? ऐ दहा पेर दहा पेरांना बहुतेक दहा दहा बाय बाय करतील. तुम्ही बाहेर राहून बाय बाय करा. चुटकी कर ना बाय. ए आता हात चेंज केला का? आता तो सक्सेस सक्सेस दाखवला आता. खेळायला मस्त आहे पण. चला जस्ट टाइमपास झाला. तीन फेऱ्यांना मजा मारली, बाकीच्या फेऱ्यांना आता वैतागल्या. आता फेऱ्या बंद पण होणार नाही. गाडी चालवला हँडलच नाही तर चालेल कुठल्या.
असू दे, अशी ती हाताची हाताची अशी
कस तरी पाय पुरत तिचं. ए एक बोलले, एक एक एक. तो फायनली आली बायको आता जोडीला माझ्या. तिला कर्म नाही वाटतंय
झुला खेळणे
बाबा. करिश्माचा झुला तुझ्या जोरात आहे तुझ्यापेक्षा.
तुम्हाला ना
झोल झुला झुला झुला. ओ चालला का? पावर किती, पावर किती आपल्या कॅमेऱ्याला. कॅमेरा काढला कुठे गपचूप.
पेन कुठला?
बाडो का चिडवतात तुला रे या? चुटकी तीन घोडं रिकाम आहेत काय? बसा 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 तुम्ही बसा, चला बसा ना. घोडा डायरेक्ट गाडं होऊन जाईल. हे वरती खालती पण होतो का? हा वरती खालती पण होतो का? इकडे बघ ना. आईला त्या त्यांनी लावलं ड्रीम इलेव्हनला मॅच वाटतंय. कपला हँडल पकड. हा घोडा पकड, हाय कर, उबरी उतानी पडशील. शेवटी फायनली होणार होता चुटकी थोडस पटका खाणार होती, नॉर्मली पटका खाल्ला, जास्त नाही. चल निघ. बायको जाता का? बाय बाय. अरे म्हणा घेऊन जा ना, एकटीच कुठे चालले बाय बाय करू. सो फायनली गाईज ब्लॉगचा एंड होतो इथंच. आता निघतो आम्ही घरी. बाय करा रे, बाय बाय.